पंचनामाणूज सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज ये विसरवाडी येथे खाटूश्याम बाबाचे फागुन उत्सवानिमित्त संकीर्तन व निशाणी यात्रा संपन्न नवापूर तालुक्यात विसरवाडी येथे खाटूश्याम बाबाचे फागुन उत्सवानिमित्त संकीर्तन व निशाणी यात्रा संपन्न झाली प्रत्येक वर्षी फाल्गुन महिन्यात फागुन महोत्सव साजरा केला जातो या निमित्ताने येथे कीर्तन दिव्यज्योत व महाप्रसादाचे आयोजन केले जाते मोठ्या भक्तिभावाने श्यामप्रेमी कीर्तनासाठी हजेरी लावतात दिनांक सोळा मार्च रोजी रविवारी संध्याकाळी येथील शिवमंदिरापासून निशान यात्रा प्रारंभ करण्यात आली ढोल ताशाच्या गजरात मोठ्या भक्तिभावाने ही निशाणी यात्रा कीर्तन स्थळापर्यंत करण्यात आली रात्री सात वाजेपासून कीर्तनास प्रारंभ करण्यात आला यावेळी कीर्तनासाठी राजस्थानातील प्रसिद्ध गायक संतोष व्यास रिंगस राजस्थान दीपाली यादव भोपाल यांनी वाणीत कीर्तन करून श्याम भक्तांना मंत्रमुग्ध केले एवढी फागुन महोत्सव असल्याने रंगांची होळी खेळण्यात आली बालकांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनी या रंगोत्सवाचा आनंद घेतला सहावे संकीर्तन कार्यक्रमाचे आयोजन विसरवाडीतील शिवभजनी मंडळ तसेच श्यामप्रेमी परिवारातर्फे करण्यात आले कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व भाविकांनी परिश्रम घेतले एवढी कीर्तनासह महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते संपूर्ण भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला